Hi friends, welcome back to my channel Patikori English भारी. आज आपण इंग्लिश ग्रामरमधला खूप इम्पॉर्टंट टॉपिक शिकणार आहोत, Simple Present Tense. आपण रोज बोलतो ना, मी उठतो, तो काम करतो, ती कॉलेजला जाते, हे सगळं इंग्लिशमध्ये कसं बोलायचं, तेच आपण आज सिम्पल, इझी आणि प्रॅक्टिकल वेमध्ये शिकणार आहोत. सो व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. चला तर मग सुरुवात करूया. सो मी इथे लिहिलेलं आहे बघा, Simple Present Tense म्हणजे काय. So simple present tense is used to talk about daily routine, habits, facts and general truths. Okay, so सर्वात पहिले आपण बघूयात रिपिटिव्ह टास्क अँड ॲक्शन्स. समजा एखादी ॲक्शन वीकली म्हणजे आठवड्याला घडत असेल आणि एखादी ॲक्शन मंथली घडत असेल, म्हणजे महिन्यानंतर घडत असेल किंवा दर महिन्याला घडत असेल. सो इन that repetitive सेंटेन्समध्ये आपण बघू वीकलीमध्ये मी इथे एक एक्झाम्पल म्हणून सेंटेन्स लिहिले बघा. We wash our hair with shampoo weekly, म्हणजे मी माझे हेअर शॅम्पूने वॉश करतो किंवा धुतो. कधी धुतो? दर आठवड्याला धुतो. वीकली म्हणजे आठवड्याला. ओके, सर्वांना माहीत असेल अशी मी आशा करतो. वीकली म्हणजे आठवड्याला. Okay, we wash our hair with shampoo weekly. त्यामध्ये अजून आपण असं म्हणू शकतो, I wash my clothes weekly because मी एखादा मुलगा समजा रूमवरती राहत असेल, तो त्याचे कपडे वीकली किंवा आठवड्याला धुत असेल, त्यावेळेस आपण म्हणू शकतो I wash my clothes weekly. Okay, हे समजलं. Then next monthly. Okay, मंथलीमध्ये काय काय येते? EMI, rent, bills and recharge, grocery. आपण नाही का महिन्याला EMI भरतो, रेंट भरतो, बिल्स भरतो, रिचार्ज करतो, ग्रोसरी भरतो. तसे वाक्य आपण ज्यावेळेस बोलतो ते सर्व वाक्य आपण Simple Present Tenseमध्ये यूज करतो किंवा बोलत असतो. So in week monthly basis we also use simple present tense. Then आपण यूज करू शकतो, म्हणजे डायरेक्ट म्हणू शकतो, "We buy grocery from the store monthly." म्हणजे मी ग्रोसरी दुकानावरून दर महिन्याला माझं किराणा भरतो किंवा किराणा भरतो आम्ही, ओके, असं म्हणू शकता. Then yearly basis, then anniversaries, birthdays, festival, taxes. Anniversary बघा कधी येते? दर वर्षाला येते एकदा. बर्थडे कधी येतो? दर वर्षाला येतो. फेस्टिवल कधी येतात? वर्षालाच येतात. टॅक्सेस आपण वर्षालाच भरत असतो. सो अशा वेळेस आपण काय यूज करणार? त्यावेळेस आपण Simple Present Tense use करणार. खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे Simple Present Tense. कुठलीही गोष्ट रिपिटिव्ह टास्क किंवा ॲक्शनमध्ये आहे. I wash cloth, I wash my hair with shampoo, असे अनेक सेंटेन्स होऊ शकतात. ते तुम्ही Simple Present Tenseमध्ये यूज करू शकता. कम टू इयरली बेसिसवर. Then anniversaries आपली दरवर्षी एकदाच साजरी होते. असं नाही की एक महिना झाला की लगेच आपली ॲनिव्हर्सरी ते, असं कधीच होत नाही आहे. त्यावेळेस आपण इयरली बेसिसवर Simple Present Tense use करू शकतो. तर इयरली बेसिसवर कोणत्या कोणत्या गोष्टी होऊ शकतात? ॲनिव्हर्सरी होऊ शकते, बर्थडेज येतात, फेस्टिवल्स येतात and taxes and etcetera. So यामध्ये मी दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत. So we celebrate our birthdays, we celebrate our birthdays, okay, असंही म्हणू शकतो. Then we pay taxes to the government yearly, म्हणजे दरवर्षी आम्ही गव्हर्नमेंटला टॅक्स पे करतो. Okay, then scientific truth. Then त्यावेळेस आपण यूज करतो Simple Present Tense. त्यामध्ये कसं म्हणणार? The earth revolves around the sun, म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरते. ओके, then हे सायंटिफिक ट्रूथ आहे, ते सत्य आहे. त्यावेळेस आपण Simple Present Tense हा यूज करतो. Then the sun gives us light and heat, म्हणजे सूर्य आपल्याला रोशनी आणि उष्णता देतो. Then the earth revolves around itself, म्हणजे पृथ्वी स्वतःभोवतीच फिरते. हे एक सत्यच आहे. त्यावेळेस आपण यूज करतो Simple Present Tense. Then come to the facts. फॅक्ट्समध्ये बघा, Delhi is the capital of India, म्हणजे दिल्ली ही भारताची राजधानी आहे. हा फॅक्ट्स आहे, म्हणजे एकदम खरं आहे. त्यावेळेस आपण यूज करतो Simple Present Tense. Mumbai is the financial capital of India. Okay, then हा खूप इम्पॉर्टंट 4 नंबरचा पॉईंट आहे, हॉबीज.
खूप वेळेस आपण यूज करतो. ओके, त्याचा फॉर्म्युला पण मी इथे लिहिलेला आहे बघा. Subject plus like to plus V1 plus object. Okay, असं जर म्हणायचं झालं आपल्याला, तिला शॉपिंग करायला खूप आवडते, तर कसं म्हणणार? त्यासाठी आपण बोलणार she like to go to shopping. तिला शॉपिंग करायला जायला खूप आवडते. ओके, म्हणजे तिची ती आवड आहे, हॉबीज आहे. Okay, do you understand? Then he looks to visit different places, म्हणजे त्याला वेगवेगळ्या प्लेसेसला व्हिजिट द्यायला खूप आवडते. म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणाला भेट देणे, तिथली काही गोष्टी जाणीव करून घेणे, त्या गोष्टी त्याला आवडतात. म्हणजे he likes to visit different places. Okay, then I like to listen to English songs, म्हणजे मला इंग्लिश सॉन्ग ऐकायला खूप आवडतात. ओके, त्याचा असा अर्थ होतो, म्हणजे त्याचा तो छंद आहे किंवा आवड आहे. त्यासाठी आपण यूज करतो लाईक टू. हा कुठे खूप इम्पॉर्टंट टॉपिक आहे, पॉईंट आहे, तुम्ही हा लक्षात असू द्या. लाईक टू अनेक वेळा आपण तो यूज करत नाही किंवा लक्षात येत नाही अचानकपणे. ओके, सो you carefully बघून घ्या. हॅबिट्समध्ये आल्या आपल्या सवयी, आपल्याला काय काय सवयी आहेत, आपण किती वाजता उठतो, then आपण रनिंगला जातो किंवा व्हॉटेवर ज्या ज्या गोष्टी करतो त्या गोष्टी आपल्या हॅबिट्समध्ये येतात. ओके, सो हॅबिट्समध्ये दोन एक्झाम्पल घेतलेले आहेत मी. I wake up at 7 AM daily, then some people go to morning walk daily. म्हणजे काय, सम पीपल दोन चार व्यक्ती मॉर्निंग वॉकला डेली जातात. सम पीपल काय दोन तीन व्यक्ती आहेत ते डेली मॉर्निंग वॉकला जातात. ओके, then आपण काही एक्झाम्पल बघूयात, त्यामुळे तुम्हाला खूप अजून अंडरस्टँड होऊन जाईल. ओके, अँड सिम्पल प्रेझेंट टेन्सचा फॉर्म्युला हा आहे, लक्षात ठेवू शकता. सब्जेक्ट, आता सब्जेक्ट तुम्हाला माहीत असतील किंवा नसतील, चला मी तुम्हाला एकदा सब्जेक्ट सांगून देतो. सब्जेक्ट आहेत आपले आय. कुठल्याही व्यक्तीला आपण थर्ड पर्सनला बोलत असतो त्यावेळेस सब्जेक्टचा यूज होतो. सब्जेक्ट म्हणजे I, you, they, she, it, name अशांना सब्जेक्ट म्हणतात. I, you, he, she, it, एखाद्यांचं नाव असू शकते, नेम, then एखादी प्लेस असू शकते, एखाद्या प्लेसचं नाव असू शकते. ओके, then Then आपण पहिलंच वाक्य बघणार आहोत, I wake up early in the morning, म्हणजे मी लवकर उठतो. आपण हे इंग्लिशमध्ये कसं बोलणार? चला तर बघूया. मी इथं लिहित पण जातो. I wake up early. Okay, तुम्हाला कळत असेल तर तुम्ही कमेंटमध्ये लाईक कुठलीही एखादी इमोजी टाकून मला सांगू शकता. Okay, and you don't understand then you ask. कुठल्या जागेवर तुम्हाला नाही कळालं किंवा कुठल्या जागेवर तुम्हाला समजलं नाही त्यावेळेस मला तुम्ही विचारू शकता. Okay, then come to the next sentence. ती कॉलेजला जाते. इथे काय करणार, आपल्या फॉर्म्युल्यावर लक्ष द्या आणि त्यानुसारच आपल्याला वाक्य बनवायचं आहे. ते तिला काय म्हणतात, तिला म्हणतात शी. सो then आपण पहिल्यांदा अगोदरच काय करणार आहोत, इथे शी घेणार आहोत. She, then V1. V1 म्हणजे काय, वर्ब. वर्ब I think तुम्हाला वर्ब माहीत असतील असं मी गेस करतो, तरी पण मी तुम्हाला 2-3 वर्ब सांगतो. गो, गो म्हणजे जाणे, कम म्हणजे येणे, सिट म्हणजे बसणे, ओके, ड्रिंक म्हणजे पिणे, असे जे शब्द असतात त्यांना आपण वर्ब म्हणतो. ओके, प्ले म्हणजे खेळणे. ओके, सो आता ती कॉलेजला जाते म्हणजे she go to college. Okay, she go to the college, she go to college म्हणा. ओके, then आम्ही रोज क्रिकेट खेळतो. ते कसे खेळतात क्रिकेट? रोज खेळतात. म्हणजे ज्या गोष्टी रोज होतात त्या गोष्टीला सांगण्यासाठी आपण Simple Present Tense use करतो. सिम्पल वेमध्ये समजून घ्या. ओके, ती कॉलेजला जाते, ती आज जाते आणि उद्या जात नाही असं आहे का? नाही, ती रोज कॉलेजला डेली जाते. तो लवकर उठतो म्हणजे तो रोज उठतो. तो असा होतो का आज उठला उद्या उठलाच नाही असं होतो का? नाही होत. त्यामुळे ज्या गोष्टी वारंवार होत असतात त्या गोष्टी सांगण्यासाठी Simple Present Tenseचा यूज होतो. It is very important in English when you speak fluently. Okay, so then आम्ही रोज क्रिकेट खेळतो. आम्ही म्हणजे कोण? We. We simply मी इथे सॉरी विसरलो असेल लिहायचा, पण इथे वी पण असू शकतो, वी पण आहे. वी म्हणजे आम्ही, म्हणजे आपण सर्वजण, आम्ही. We play cricket daily. Okay, we play cricket daily म्हणजे आम्ही रोज क्रिकेट खेळतो. Then ओके, इथे डेली पण यूज करू शकतो किंवा एव्हरी डे पण यूज करू शकतो. काय एवढं हे नाही आहे त्याच्यासाठी, एव्हरी डे यूज करू शकतो, don't worry. Next, तो ऑफिसमध्ये काम करतो. तो काय करतो? रोज ऑफिसमध्ये काम करतो. तो साठी काय येणार? तो साठी येणार ही. ओके, तुम्ही सब्जेक्ट पाठ करून घ्या, त्यामुळे तुम्हाला हार्ड जाणार नाही. ओके, ही कसं म्हणणार सांगा. तो ऑफिसमध्ये काम करतो. He works in an office. आता इथे वर्क्सला एस कसं लागलं, की ते ॲन कसं लागलं, इन कसं आलं, ते आपण नंतर बघणार आहे येणाऱ्या सेशनमध्ये, don't worry. फक्त आता सिम्पल वेमध्ये समजून घ्या. तो रोज ऑफिसमध्ये काम करतो किंवा तो ऑफिसमध्ये काम करतो, रोजच करत असेल किंवा आज जातो उद्या जात नाही असं आहे का? नाही, तो रोज ऑफिसमध्ये काम करतो. He works in an office. Okay, ते रात्री TV पाहतात. ते, त्यांना, ते, ते म्हणजे दे, दे म्हणजे ते. ओके, सब्जेक्ट येईल THEY, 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 then verb, they watch TV at night. ते रात्री TV पाहतात. ओके, कधी पाहतात ते? रात्री. रोजच बघत असतील ना, ते रात्री TV पाहतात. मी सकाळी चहा पितो. ओके, हे तर खूप सिंपल वाक्य आहे. मी सकाळी चहा पितो. I take a tea in the morning किंवा drink tea in the morning. Okay, असे म्हणू शकता. आय तुम्हाला समजवण्यासाठी सिम्पलमध्ये लिहितो, I drink tea in the morning. Okay, ती रोज जेवण बनवते. ओके, इथे पण बघा वारंवार होणाऱ्या गोष्टी आहेत ह्या. ती रोज जेवण बनवते. ओके, तिच्यासाठी काय येणार? ती, ती म्हणजे she. She make a food किंवा कुक अ फूड म्हणू शकतो. She cooks food, she cooks food daily. Okay, she cooks food daily, she cooks food daily. हा daily, morning, night, every day हे शब्द सिम्पली मी इथं लिहून देतो, ऑब्जेक्टच्या नंतर येऊ शकतात. Every day, last day, sorry last day नाही येणार, लास्ट डे नाही येणार, अर्ली, अर्ली येऊ शकते. त्यांना अजून कुठला यूज केला आपण? ओके, then आम्ही इंग्रजी व्याकरण शिकतो. ओके, रोज आम्ही इंग्रजी व्याकरण शिकतो किंवा आम्ही इंग्रजी व्याकरण शिकत आहोत. ओके, then त्यावेळेस आपण यूज करणार आम्हीसाठी we learn, we learn किंवा शिकतोसाठी study, best one. We study English grammar. Okay, simple. Then तो पुस्तके वाचतो, He reads books. Okay, then universal truth आहे बघा, सूर्य पूर्वेला उगवतो. <clears throat> असं होतं का? सूर्य कधी पश्चिमेला उगवला, सूर्य कधी उत्तरला उगवला, असं कधीच होत नाही. सूर्य हा पूर्वेलाच उगवतो. Then कसं म्हणणार आपण? Sun rises in the काय? ईस्ट. ओके, हे बघा सिम्पल वेमध्ये झालेलं आहे आपलं. खूप सोपा टेन्स आहे, मला वाटते सर्वांना कळलेला असेल. कुठली गोष्ट वारंवार होत असेल त्यावेळेस Simple Present Tense हा यूज करायचा. ओके, एकदम सिम्पल आणि सोप्या भाषेमध्ये समजावून सांगतो तुम्हाला. चला एक क्विकली रिव्ह्यू देऊयात आपल्या याच्यावरती काय काय आपण लर्न केलं आहे. सर्वात पहिले रिपीटिव्ह टास्क किंवा ॲक्शन ज्या वीकली बेसिसवर चालू असतात, मंथली बेसिसवर चालू असतात, अर्ली बेसिसवर चालू असतात. वीकली आपण काय काय करतो, आपले क्लोज धुतो, आपण आपली रूम असते ती रूम क्लीन करतो. Then monthly आपण EMI भरतो, रेंट्स भरतो, बिल्स भरतो, रिचार्ज करतो किंवा ग्रोसरी भरतो आपल्या दैनंदिन जीवनासाठी. ओके, ही गोष्ट कशी असते, रिपीटेडली घडत असते, त्यावेळेस आपण Simple Present Tense हा यूज करतो. Then scientific ट्रूथ म्हणजे अशी घटना जी सायन्सने प्रूव्ह केलेली आहे आणि ती सत्य आहे, त्यावेळेस आपण Simple Present Tense हा यूज करतो. ओके, then facts. Facts म्हणजे जे सत्य आहे. काय सत्य आहे? दिल्ली ही भारताची राजधानी आहे, हे सत्य आहे, हे खोटं नाही आहे. अशा वेळेस आपण Simple Present Tense use करतो. Then hobbies. हा हॉबीज खूप इम्पॉर्टंट आहे because इथे थोडा फॉर्मॅट चेंज होतो. इथे subject plus like to plus V1 येतो. V1 म्हणजे वर्ब. वर्ब म्हणजे काय? गो, कम, ड्रिंक अशा ज्या वर्ब आहेत त्यांना वर्ब म्हणतात. ओके, I think तुम्हाला माहीत असेल. ऑब्जेक्ट म्हणजे ज्याविषयी आपण बोलणार आहोत ऑब्जेक्ट. समजा मला ग्लासविषयी बोलायचं तर ग्लास हा ऑब्जेक्ट झाला. मला मोबाईलविषयी बोलायचं, मोबाईल हा ऑब्जेक्ट झाला. ओके, सो इथे आपण तीन एक्झाम्पल पण बघितले आहेत. She like to go to shopping म्हणजे तिला शॉपिंगला जायला आवडते. ओके, म्हणजे तिची आवड आहे. Then त्यावेळेस फक्त लाईक टू यूज करायचं वर्बच्या अगोदर. Okay, subject plus like to plus V1 plus object, simple आहे. Then habits. हॅबिट्समध्ये आपल्या सवयी, डेली आपण काय काय करतो? सकाळी उठतो, then दात घासतो, आंघोळ करतो, then नाश्ता करतो, then कॉलेजला जातो किंवा ऑफिसला जातो, क्लासला जातो. अशा सेंटेन्समध्ये आपण Simple Present Tenseचा यूज करतो. आणि आपण सब्जेक्ट बघितले, वर्ब बघितले आणि सम काहीतरी एक्झाम्पल बघितले 10. ओके, आशा करतो की तुम्हाला हे सर्व समजलं असेल. आणि आपण ही सिरीज आजपासून चालू केलेली आहे आणि ही सिरीज आपण आता कंटिन्यू करणार आहेत. ऑल ग्रामरचे पार्ट आपण शिकवणार आहोत, all tenses, then conjunction, passive voice, अजून टॉपिक आहेत ते मी तुम्हाला शिकवणार आहे. आणि हा वन मोर इन्फॉर्मेशन आहे, आपण फक्त Simple Present Tenseमधला एकच पार्ट आज लर्न केला आहे, तो म्हणजे positive sentence. Only positive sentence आज आपण बघितलेले आहेत. इन Simple Present Tense अजून तीन सेंटेन्स आहेत त्याच्यामध्ये, negative, interrogative, interrogative negative, negative असे 2-3 प्रकार आहेत, ते आपण नेक्स्ट सेशनमध्ये बघणार आहोत. त्यांचासुद्धा वेळ येणार आहे, त्यावेळेस आपण ते सेंटेन्स बघूयात. ओके, सो आशा करतो हा तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल आणि जास्त वेळ न घेता आपण इथेच थांबू. आणि उद्या जो लेक्चर येणार आहे ते सिम्पल पास्ट टेन्सवरती येणार आहे.